ग्रामची अंगठी घ्यायला सुद्धा आमचं प्रारब्ध लागते. नवादी आणि एक होता प्रारब्धवादी.
दोघाच होईल असं जुळे. हम्म. हम्म.
हे दोन्ही मित्र होते.
हा.
मग प्रारब्धवादी आणि प्रयत्नवादी फिरायला निघाले. जे फिरत गेले जे फिरत गेले मुक्काम पडला. प्रयत्नवादी म्हणते काहीतरी जाऊन गावामध्ये मागून खाऊत. प्रारब्ध प्रारब्धवादी काय म्हणते की आणून दिलं तर खाऊत, आणून दिलं तर खाऊत. प्रयत्न केल्याशिवाय मिळते काय?
हम्म.
प्रारब्धवादी म्हणते प्रयत्न करणार गेलं तरी मिळते. दोघंही झोपले.
हम्म.
प्रयत्नवाद्याला झोप येत नव्हती. ते उठला आणि अंधारामध्ये जाऊन त्या महादेवाच्या पिंडीवर चापळाला खोबर तरी मिळेल खायला म्हणून.
हम्म.
त्याच्या हाताला हिऱ्याची खिचडी लागली. चांगल्या भक्तांना हिऱ्याची खिचडी महादेवाला चढवलं होतं. खिचडी खाऊ लागला, तोंडात हिरा आला की बाहेर काढू लागला आणि प्रारब्धवाद्याला मार लागला.
हम्म.
ते प्रारब्धवादी सारे खडे गोळा केला.
हम्म.
सकाळी उठले दोन्ही मित्र. प्रयत्नवादी म्हणला, बघ मी प्रयत्न केल्यामुळे खिचडी खालो, तो उपाशी झोपलास, प्रयत्न केल्यावर मिळते. त्यांना म्हणलं, अरे मी जागीच होतो, तो मारलेले खडे मी गोळा करून ठेवलो.
हम्म.
मग मारलेले खडे गोळा करून ठेवलेले पंधरा सोळा खडे निघाले, ते हिरे होते. मग प्रारब्धानं त्याच्या मिळाले. म्हणून संतांना सांगितले की प्रारब्धेची जोडे धन, प्रारब्धेची जोडे मान.
वन.
काही गोष्टी प्रारब्धानं घ्यावावे लागतात, त्याला थोडा प्रयत्न केला की ते ऑटोमॅटिक मिळून जातात.
बरोबर.
दृष्टांत संपला. सुद्धा प्रारब्ध संचित
हा, असं पर्यंत असं आहे.
ह्याची गरज आहे. हे प्रारब्ध झाल्याशिवाय इकडचा मार्ग मिळणार.
करेक्ट.
पाटील इथं आले म्हणजे प्रारब्ध संचित. चालूच क्रियमान चांगला असलं तर मामाची भेट होते.
बरोबर.
जर प्रारब्ध कर्म चांगले आहेत, प्रारब्ध वाईट आहे, शक्य नाही.
खोटा मिळू शकतच नाही.
त्या दोन्हीची साथच लागते, प्रारब्ध आणि प्रयत्न,
खरं. अरे बरोबर.
तर भगवंताची भेट होते.
असं होईन.
मग माणसाच्या जीवनामध्ये तिघाची भेट व्हावी. एक संताची, दुसरी देवाची, तिसरी तीर्थाची. देवाची भेट झाली तर उद्धार होतो, संताची भेट झाली तर मार्ग चांगला मिळतो, आणि तीर्थाची भेट झाली तर पापाचा विनाश होतो. दृष्टांत संपला.
आणि झालं.
चंद्रभागा नाव का आलं?
चंद्रमा नावाचा दोष पळाल्यामुळं त्या तीर्थामध्ये स्नान केल्यामुळं चंद्रमा नावाचा दोष पळाला, म्हणून चंद्रभागा असं नाव आलं.
त्या तीर्थाला.
एवढ्या पापाचा विनाश होतो, मग तुमचा आमचा का होणार नाही? म्हणून तीर्थाला महत्व आहे. असं महत्व चांगलं. वाचे म्हणता गंगा गंगा,
सकळ जाती पापी भंगा,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्याशी नाही यमपुरी.
आप त्याशी नाही यमपुरी. करेक्ट, बरोबर. बर चलत माऊली, काय नाही
मग कुठे ना दिसावा.
ते बरोबर आहे हो माऊली, पण मी तुम्हाला येतो म्हणजे येतो का नाही बघा.
मग प्रपंच रचना सर्व ही भोगून त्यागिली. तुम्ही त्याग ना झाल्या, अजून भोगूच लागल्या. मला हे म्हणायचं,
<laughs> नाही आपण अर्ध्या वाटा ठेवले कुठं कोणा काय
त्यागा नोकरी सरली, आता आपले खाडू उरलेत, खाडू पास करायचे आहेत आपणाला.
काय पिल्लू नाही नाही करावं लागतं तरच शेवट होते, नाही तर होईना. नाही बरोबर बरोबर.
मी अंगावरच पडलो पडत होतो.
हां.
काय आल्या, काय आवडलं होते तुम्हाला, काय आवडलं मामाच्या सेवेमधून?
मामाची सेवा
मामाबद्दल एवढा मोह निर्माण का झाला तुम्हाला,
ते काही कळालंच नाही आपल्याला, कळालंच नाही. जो मा जसं मामाच्या सेवेत आला तसं बाहेर निघायची इच्छाच होईना.
त्याचं कारण?
काहीच कळच ना, काही कळच ना.
मग यापूर्वी काय मामाचं तुमचं पहिलं नातं होतं का?
नाही नाही, कशाचं नातं आहे असं सांगा. म्हणजे आली पालखी.
तुम्ही मामाच्या सेवेत आल्या म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात.
हां.
सहसा तुमच्या समाजामधून इकडं येणारे लोक फार कमी आढळतात.
हं. हं.
मग त्या समाजामधून समाजाला डावळून तुम्ही जर इकडे येता तर खरोखर तुम्ही पुण्यवान म्हणलं तरी काही वेगळं ठरणार नाही.
हं.
मग आता जसं तुम्ही मामाची सेवा करताल तसं तसं तुम्हाला अनुभव मिळत जाईल.
हं. हं.
मग मामा कोण, मामाचं काय कार्य आहे, मामाबद्दल एवढा मोह दाटला तुम्हाला नंतर नंतर कळेल की मामा सांगते की बाबा मी सर्वामध्ये मीच आहे,
हं. हां.
राम मीच आहे, रहीम मीच आहे, श्रीकृष्ण मीच आहे, सर्व काही मीच.
हं.
मग ते एकशे एक टक्का खरं आहे. मग ते सेवालाल महाराज असला काय, तुकाराम महाराज असला काय, ज्ञानेश्वर महाराज असला काय, कोणी काही असला तर सर्वस्वी मीच आहे असं मामानं ह्या अवतारामध्ये सांगून दिले असं मला म्हणायचं.
मग मामा मानवी देहामध्ये अवतीर्ण झाले. मग जेणेकरून भक्ताला भक्तापर्यंत भेट घेता यावी असा काही मामाचा उद्देश असावा असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे यावर?
काय ते आपल्याला कळायला तयार नाही ना. अनुभव काही तेवढे नाहीत आपल्याला.
मामा तुमची मामाची तुमची भेट झाली म्हणून मामाबद्दल मोह दाटला.
हां.
मग मामाला काय एका ठिकाणी बसून कार्य करता येत नव्हतं का?
हां.
करता आलं असतं, पण राठोड बंधूपर्यंत गेले गेले नसते ना,
भीम्या.
हं, हं.
मग तुमचा उद्धार झाला नसता.
हां.
म्हणून आपल्या गरीब भक्ताचा उद्धार व्हावा, त्या भक्तापर्यंत आपल्याला जाता यावं म्हणून मामाने या मेंढी माऊलीचा सोहळा तयार केला.
हां.
आणि त्या सोहळ्यामध्ये मामाला प्रत्येक भक्ताकडून सेवा घडवली आणि त्या भक्ताचा उद्धार करीत मामा चाललेलं कार्य हे मामाचं कार्य आज कमीत कमी पन्नास साठ वर्षापासून चालू आहे.
हां.
आता पुढं किती दिवस चालू राहील याचं काय सांगता येत नाही, ते भगवंताच्या इच्छेवर आहे. पण जोपर्यंत भगवंताची संगत घडाल तोपर्यंत घडवा,
हां.
तुमचं तुम्हाला अनुभव येत जाईल, सुख शांती मिळेल, पुढच्या जन्मातला आपला उद्धार पतन चांगल्या पद्धतीनं होईल, हे निर्वाध गोष्ट आहे. मग तुम्हाला मामाबद्दल काय म्हणायचं, तुमचं मनोगत व्यक्त करा, आम्ही ऐकत आहोत.
बाबाचा काही अनुभव आपल्याला तेवढे काही घडले नाहीत.
घडलं नाही तर तुम्हाला मग जात का नाही तुम्ही घरी? काहीतरी तुम्हाला अनुभवाला आले ना.